नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आटपाडी येथे आळंदी श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आणि संस्कार शिबिर व योग शिबिर. प्रतिवर्षाप्रमाणे संत सम्राट कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 727व्या सप्तशतकोत्तर संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आणि श्री सद्गुरू सेवागिरी महाराज यांचे अमृत महोत्सवी पुण्यस्मरण उत्सवानिमित्त कार्तिक व 7 ते कार्तिक व 13 शके 1945 तथा सोमवार दिनांक 4 डिसेंबर ते सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 अखेर श्री ज्ञानेश्वरी पारायण, अखंड हरिनाम सप्ताह, संस्कार शिबिर व योग शिबिर आयोजित. प्रारंभ सोमवार दिनांक 4/12/2023. स्थळ वैकुंठ भवन, संतपुरी, आटपाडी, जिल्हा सांगली. समाप्त सोमवार दिनांक 11/12/2023. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 8 ते 10:30 व दुपारी 3 ते 4:30 ज्ञानेश्वरी वाचन. सायंकाळी 5 ते 6 प्रवचन, 6 ते 7:30 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन, रात्री 11 ते 1 जागर, पहाटे 4:30 ते 6:30 काकड आरती, दुपारी 12:30 ते 2 व रात्री 11 ते 4 विश्रांती, पहाटे 5 ते 5:30 मुखमार्जन व स्वच्छता, सकाळी 6 ते 7 योगासने, सूर्यनमस्कार, प्राणायाम, ओंकार इत्यादी. त्यानंतर पारायणात सहभाग. दुपारी 2 ते 2:45 संस्कार वर्ग, अध्यापन, मूल्य शिक्षण, शंका निरासन. सोमवार दिनांक 4/12/2023. प्रवचनकार ह.भ.प. केशव लक्ष्मण देशपांडे सर, आटपाडी. कीर्तनकार ह.भ.प. सागर महाराज शेवाळे, हरिजागर श्री हनुमान भजनी मंडळ, देशमुखवाडी. मंगळवार दिनांक 5/12/2023. ह.भ.प. सौ सुनंदा रमाकांत क्षीरसागर, प्रवचनकार. ह.भ.प. अण्णा महाराज भुसनर, कीर्तनकार, श्री हनुमान भजनी मंडळ, कौतुळी. बुधवार दिनांक 6/12/2023. श्री ह.भ.प. राहुल महाराज फडतरे, प्रवचनकार. श्री ह.भ.प. डॉक्टर सुहास महाराज फडतरे, कीर्तनकार, श्री विठ्ठल भजनी मंडळ, करगणी. गुरुवार दिनांक 7/12/2023. सौ ह.भ.प. कुमारी ज्योती कावरे, प्रवचनकार. श्री ह.भ.प. गणेश महाराज डांगे, कीर्तनकार, श्री पांडुरंग भजनी मंडळ, दिघंची. गुरुवार दिनांक 7/12/2023. शुक्रवार दिनांक 8/12/2023. श्री ह.भ.प. सौ शुभदा लोहार, प्रवचनकार श्री हभप सौ सुवर्णाताई संजय गायकवाड कीर्तनकार, श्री ज्ञानेश्वर सांप्रदायिक भजनी मंडळ अजनाळे. शनिवार दिनांक 9/12/2023 श्री हभप पांडुरंग लोहार प्रवचनकार, श्री हभप शिवदत्त गतांडे महाराज, श्री हभप शिवदत्त गलांडे महाराज कीर्तनकार, श्री दत्त सांप्रदायिक भजनी मंडळ हातीद. रविवार दिनांक 10/12/2023 श्री हभप महेश बबन सूर्यवंशी प्रवचनकार, श्री हभप ज्ञानेश्वर माऊली कोंतगेकर कीर्तनकार, श्री बाळूमामा भजनी मंडळ पुजारवाडी. सोमवार दिनांक 11/12/2023 काल्याचे कीर्तन, वेळ सकाळी 11:30 ते 12:30. हभप शंकर महाराज झाडे. भव्य पालखी सोहळा सोमवार दिनांक 19/12/2023 रोजी सकाळी 7 ते 11:30 वाजता. सांगता समारोप सोमवारी दिनांक 11/12/2023 रोजी दुपारी 1 ते 1:30. श्री हभप विष्णू महाराज आनंदरावजी जाधव. पुष्पवृष्टी दुपारी 1 वाजता. महाप्रसाद दुपारी 2 ते 4. अशा प्रकारे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आणि संस्कार शिबिर व योग शिबिर दिनांक सोमवार 4/12/2023 ते सोमवार दिनांक 11/12/2023 पर्यंत मोठ्या थाटात संपन्न झाले.
जिथं आहे तिथं बांधा जिग्नेशला. हनुमा, जिथं आहे तिथं जिग्नेश कडून बांधून घ्या. महाराज थांबा, महाराज, महाराज थांबा की.
विवाह मंगळसूत्र महोत्सव. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.
तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और.